लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
पलूस येथील तपस्या गायीचे अनोखे डोहाळे जेवण परिसरात ठरला चर्चेचा विषय. हौसेला मोल नसते, मग कृषी संस्कृती जपणाऱ्या भारतात बळीराजा आपल्या परिवाराची नाही तर कृषीसाठी लागणाऱ्या सर्व घटकांची काळजी घेत असतो. कृषी संस्कृतीचा महत्त्वाचा घटक असलेल्या गायीचे डोहाळे जेवण शेतकऱ्याने थाटामाटात केले. तपस्या गायीला पंचारतीने ओवाळण्यात आले. महिलांनी तिला गोग्रास भरवला आणि ओटी पूजन केले. आठवणीतील क्षण कॅमेऱ्यात बंदिस्त करण्यात आले. देशी गायीबद्दल आदर व्यक्त करणाऱ्या या अनोख्या डोहाळे जेवणाला परिसरात चांगलीच चर्चा आहे. सांगली जिल्ह्यातील पलूस येथील आज पलूसमधील हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देवळे यांच्या गीतनिवृत्ती गोशाळेतील तपस्या गोमातेचा ओटीभरण सोहळा साजरा करण्यात आला होता. त्यासाठी माता भगिनी उपस्थित होत्या. या अशा उपक्रमामुळे गोपालन व सेंद्रिय शेतीस चालना मिळेल. या कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण Mansingh Inamdar, Nilesh Homkar, doctor S P Mule, doctor Pramod Kadam, आदर्श गोपालक संदीप पवार तसेच पंचक्रोशीतील गोपालक उपस्थित होते. या सर्वांसाठी वनभोजन व चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. त्यांनी आपल्या तपस्या गायीचे डोहाळे जेवण थाटामाटात केले. थाटामाटात झालेले गायीचे डोहाळे जेवण पलूस पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला. डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमापूर्वी गायीला सजवण्यात आले. तिच्या अंगावर झूल टाकण्यात आली. तिची शिंगे रंगवली गेली. गोंडे गळ्यात घुंगुरमाळा, पायात तोडे घातले गेले.